ऐन दिवाळीमध्ये तुमच्या घरावर चालून येणार आहोत. महाराष्ट्रातल्या सगळ्या या आशा आणि गटप्रवर्तक तुमच्या घरावर चालून येणार आहोत. आम्हाला दिवाळी नाही तर तुम्हाला पण दिवाळी नाही, अशा प्रकारची भूमिका आपल्याला घ्यावी लागणार आहे. कसं घरात नेतात सामान बघूयाच आपण. घरालाच येडा घालून बसूया. तिथल्या महिला दारात बसतील, दिवाळी ह्यांच्या घरात कशी जाते बघूयात आपण. पैसे असून पण ह्यांना दिवाळी आम्ही खाऊ देणार नाही, अशा प्रकारची भूमिका घेऊया. आणि हे आपलं जे आंदोलन आहे हे आंदोलन पुढच्या काळामध्ये अधिक तीव्र करूया. उत्सव साजरा करा. अरे कुठं करायचा बचतीचा उत्सव? या महाराष्ट्रामध्ये महापुराणाने पावसानं थैमान घातलंय, मराठवाडा धुवून काढलेला आहे. पडक्या घरात उत्सव साजरा करायचा का रे बाबांनो? ज्यांचा संसार सगळे वाहून गेले तिथं उत्सव साजरा करायचा का? पावसानं संसाराची धुळदाण झालेली आहे, तिथं उत्सव साजरा करायचा आहे का? पान पान परच्या पेपरला जाहिराती, यांच्या जाहिरातीला पैसे कुठून येतात हे सगळे लपवून ठेवतात. त्यांची हिंमत होत नाही कुणी जाहिरात दिलेली आहे त्याची नाव वर्तपा वृत्तपत्रामध्ये टाकायची. यांची दानच होत नाही, त्यांचं धाडस होत नाही लक्षात. म्हणून आपण ओळखलं पाहिजे यांचा कावा. त्यांचा कावा ओळखून त्यांना त्यांच्या जागेवर बसवण्याची वेळ आता आपल्या समोर आलेले लक्षात ठेवा. आम्ही भरभरून आतापर्यंत त्यांच्या पदरात टाकलेला आहे, परंतु त्यांनी जी आश्वासनं दिलेली होती ही आश्वासनं यांनी आजपर्यंत पाळलेली नाही. म्हणून म्हणून फक्त काय मानधनवाढीचा लढाई आमचा अशातला भाग नाही. मानधनवाढ तर कुठलंही सरकार आलं तर त्यांच्या मानगुटीवर बसून करून घेणारच आहे. आयुष्यमान भारत कार्डाचे पैसे जे आहेत ते पैसे सुद्धा आम्ही त्यांच्याकडून वसूल करून घेणारच आहोत. ते ह्यांच्या बापाला आम्ही सोडणार नाही. परंतु ही खोटं बोलणारी जी सगळी सैतान जी आहे त्या सैतानाला तुला घरी घालवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका आपल्याला भविष्य काळामध्ये घ्यावी लागणार.